अशा उत्साह आणि संधीचा संगम कोपरकेरणे येथे भरलेल्या पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळाव्यात हजारो तरुणांनी आपल्या स्वप्नांना गवसणी घालण्यासाठी थेट मुलाखतीची संधी साधली हा रोजगार मेळावा म्हणजेच तरुणांच्या भविष्यासाठी उभारलेला विश्वासाचा पूल ठरला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र ठाणे आणि उत्कर्ष ग्रामस्थ मंडळ नवी मुंबई यांच्या संयुक्त हा भव्य रोजगार मेळावा येथे आयोजित करण्यात आला होता या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन भाजपा नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते या मेळाव्याला माजी खासदार संजीव नाईक कौशल्य विकास योजनेचे विभागीय उपायुक्त सचिन जाधव नवी मुंबई महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्त संध्या साळुंके एलडीएम चे अभिषेक पवार यांच्यासह भाजपचे पदाधिकारी नगरसेवक युवा मोर्चाचे पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि तरुण वर्ग उपस्थित राहिला होता या मेळाव्यात बत्तीसहून अधिक नामांकित कंपन्यांनी सहभाग नोंदवला होता तर दीड हजाराहून अधिक नोकऱ्या विविध क्षेत्रात उपलब्ध करून देण्यात आल्या हजारो तरुणांनी थेट मुलाखती दिल्या आणि अनेक कंपन्यांकडून त्वरित नियुक्त पत्रेही देण्यात आली फक्त नोकरीच नव्हे तर स्वतःचा व्यवसाय सुरू करू इच्छिणाऱ्या तरुणांसाठी व्यवसाय मार्गदर्शन स्टॉल उभारले गेले होते विविध सरकारी योजना कर्ज सुविधा आणि सविस्तर माहिती देण्यात आली तरुणांसाठी हा रोजगार मेळावा म्हणजे करिअरच्या संधीचे हक्काचे व्यासपीठ आहे शिक्षणानुसार नोकरी आणि व्यवसायाचे पर्याय एकाच ठिकाणी मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही केला असल्याचे भाजपाचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांनी सांगितले तर माजी खासदार संजीव नाईक यांनी हजारो तरुणांच्या उपस्थितीमुळे हा मेळावा खऱ्या अर्थाने यशस्वी ठरला असे सिटी नेटवर्कशी बोलताना सांगितले महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्तानं भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र प्रदेश आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि नवी मुंबईमध्ये डॉक्टर राजेशी पाटील जिल्ह्याचे अध्यक्ष आणि आमचे सर्व पक्षाचे पदाधिकारी नगरसेवक यांच्या माध्यमातून एक रोजगार मिळावा या ठिकाणी आज पार पडतोय खऱ्या अर्थानं युवकांना या अशा संधीची आवश्यकता असते नवी हे सर्व जाती धर्म पंथाचं वर्गाचं शहर आहे अशाच पद्धतीचे वेगवेगळे उद्योग आणि स्वतःच्या पायावर उभा राहावा युवक अशा पद्धतीचा स्वयंरोजगार या दृष्टिकोनातून डॉक्टर राजेश पाटील साहेबांनी हा उपक्रम या ठिकाणी पार नाही तर यशस्वीपणे पार पाडल्याचं मला इथेच आत्ताच मी जाहीर करतो आपण बघा की कुटुंब असं या ठिकाणी सभागृह भरलेलं आहे आमचे रोजगार विभागाच्या मॅडम आमचे अधिकारी सर्व या ठिकाणी आलेले आहेत आवश्यकता आहे आत्ताच्या नवयुवकांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं त्यांना योग्य मार्गदर्शन व्हायला पाहिजे सरकारच्या वेगवेगळ्या योजना आहेत स्वयंरोजगाराच्या अनुषंगाने तसंच अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ नरेंद्र पाटील साहेब जे अध्यक्ष आहेत अशा अनेक चांगले उपक्रम महामंडळाचे आहेत मला वाटतं लोकांपर्यंत हे पोहोचलं पाहिजे आणि आपल्यासारख्या प्रसिद्धी माध्यमाच्या माध्यमातून हे जर पोहोचलं तर नक्कीच योग्य व्यक्तींना त्यांचं शिक्षण त्यांची एकंदरीत असलेली बौद्धिक पातळी त्यांच्यामध्ये असलेले कोण त्यांच्याकडे असलेला अनुभव अशा सर्वांचा परिपाक करून त्यांना योग्य पद्धतीचं काम करता येईल आणि मला वाटते आजचा हा आमचा रोजगार मेळावा निश्चित यशस्वी होईल आम्ही माद आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना त्यांना शतायुष्य व्हावं त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्राची भरभराट होईल अशी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि पुन्हा डॉक्टर राजेश पाटील साहेबांचं सा अभिनंदन करतो आणि त्यांच्या सर्व टीमचं अभिनंदन नक्कीच या ठिकाणी दोन्ही डेटा सेंटर असतील नवी मुंबईमध्ये येणार असणार दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असेल किंवा एक्सपोर्ट इम्पोर्ट झोन असेल या ठिकाणी डाटा सेंटर्स असतील किंवा या ठिकाणी असलेले नवीन उद्योग हे वेगवेगळ्या प्रकारच्या उद्योगांना चालना देण्याचं काम महाराष्ट्र सरकार करते आणि त्याच प्रकारचे स्थानिक बेरोजगार त्यांना रोजगार मिळावा अशा पद्धतीच्या मला असं वाटतंय की डायरेक्ट आणि इनडायरेक्ट तीन ते चार लाख लोकांना रोजगार या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतात एन एम आर रिजन मध्ये मला विश्वास आहे की भविष्यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये असलेली एकंदरीत क्षमता पाहता या ठिकाणी त्यांना नक्कीच याच्यामध्ये वाव वा आहे भविष्यात त्यांनी अशा पद्धतीच्या रोजगार मेळाव्यांमध्ये उपस्थिती दाखवून काय उपलब्ध आहे याची माहिती जर घेतली तर त्यांना नवीन दालनात जाता येईल नवीन गोष्टींकडे जाता येईल तर मला वाटतं भविष्याची ही नांदी आहे महाराष्ट्र हा देशातला नंबर एक चा रा, रोजगार निर्मिती करणारा राज्य असणार आहे भविष्यामध्ये त्या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये बेरोजगार रोजगार मिळेल असा विश्वास या ठिकाणी रोजगार आणि कौशल्य विभाग महाराष्ट्र शासन यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे रोजगार मेळाव्याची खूप आवश्यकता आहे आपली जी काही शिक्षण पद्धती आहे त्या शिक्षण पद्धती शिक्षण पद्धती पाहता येणारे कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांची संख्या पाहता बरीच मुलं शिकतात परंतु त्यांना त्यांच्या योग्यतेचा असं त्या ठिकाणी जॉब मिळत नाही अशा वेळेला त्यांच्यामध्ये मार्गदर्शनी मिळणं गरजेचं आहे त्यांना त्यांची नक्की शैक्षणिक पात्रता कशी असावी हे देखील महत्वाचं आहे आपण परंपरागत त्या ठिकाणी काही डिग्री घेतो परंतु त्याच्यातून त्यांना त्या ठिकाणी ते जॉब मिळतोच असं नाही अनेक कंपन्या त्या ठिकाणी आय टी हब आपण म्हणतो आधुनिक युग म्हणतो आय टी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी म्हणतो परंतु त्याप्रमाणे आपण बदलतो का ते बदललं पाहिजे हा संदेश देण्यासाठी संदे रोजगार मिळावा आहे अनेक या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून जवळजवळ चौतीस कंपन्या आलेल्या आहेत महामंडळाने देखील सहभाग घेतलेला आहे शासनाच्या शासनाच्या महामंडळांमार्फत अनेक योजना आहेत मुलांना त्याचा फायदा होतो परंतु लोकल पातळीवर मायक्रो लेवलवर हा फायदा मिळणं गरजेचं आहे योजना आहेत सगळ्यांसाठी माहिती होणं गरजेचं आहे आणि ती माहिती मिळवण्यासाठी देखील उपयुक्त होणार आहे अनेक तरुण या ठिकाणी आपण पाहता किती गर्दी झालेली आहे हा जमलेला आहे ज्याला वाटतं की आम्हाला नोकरी मिळाली पाहिजे काही त्या ठिकाणी स्वतःला आजमावून घेतील इंटरव्ह्यू कशा असली पाहिजे आमची शैक्षणिक पात्रता अमुक अमुक जॉबसाठी काय असली पाहिजे मला या माझ्या शैक्षणिक पात्रतेबरोबरच बाकी मी काय केलं पाहिजे या अनेक गोष्टींचा उलगडा आपली या ठिकाणी तरुण वर्ग करणार आहे आणि त्यासाठी एवढा मोठा क्राऊड या ठिकाणी जमलेला आहे म्हणून रोजगार मिळावा ही गरज होती मी तर त्या सगळ्या आपल्या कौशल्य विभाग आणि रोजगार विभागाच्या संपूर्ण अधिकाऱ्यांना मी या ठिकाणी विनंती केलेली आहे की हा झाला जनरल नव्या मुंबईच्या स्तरावर आमचं तर म्हणणं आहे की तुम्ही वॉर्ड स्तरावर किंवा मंडळ स्तरावर जा तालुका स्तरावर जेणेकरून तिथल्या तरुणांना त्या ठिकाणी नक्की काय संधी उपलब्ध आहे ते कळेल नक्की माझी शिक्षण ते घेतोय त्या व्यतिरिक्त मला सायमल टेनिस ते काय शिकलं पाहिजे याचा अंदाज येईल आणि म्हणूनच त्या अधिकाऱ्यांनी देखील मला सांगितलेलं आहे की आपण लवकरच तुम्ही त्या ठिकाणी असे मेळावे आयोजित करा आपण निश्चित स्वरूपामध्ये आपल्या तरुणांना मार्गदर्शन करण्याचा आपण प्रयत्न करू पण आजचा रोजगार मिळावा हा या ठिकाणी चांगल्या उत्साहात पार पडत आहे मोठ्या कंपन्या आलेल्या आहेत बघूया किती जणांना त्या ठिकाणी जॉब मिळतोय किती जणांनी त्या ठिकाणी आता माहिती मिळते आम्हाला देखील विश्वास आहे की अनेक तरुणांना या ठिकाणी नोकरी मिळेल अनेक तरुण माध्यमातून मार्गदर्शन घेतील आणि स्वयंरोजगाराकडे देखील वळतील कारण स्वयंरोजगाराचं मार्गदर्शन देखील या ठिकाणी मिळणार आहे अशा वेळेला ते स्व स्वतः व्यावसायिक देखील होऊ शकतात ह्या मेळा मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही मल्टीपर्पज सगळ्या गोष्टी साध्य करणार आहोत पुन्हा एकदा आपले या ठिकाणी ज्यांच्या माध्यमातून हा मेळावा या ठिकाणी पार पडत होता ते आपले मार्गदर्शन सन्मान्य लोकनेते गणेश नाईक साहेब आपले पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ठाणे जिल्ह्याचे संपर्क मंत्री आहेत त्याचबरोबर आपल्या लडक्या ह्या ठिकाणच्या आपल्या आमदार अंधाताई म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली त्याचबरोबर आपले आताच मगाशी या ठिकाणी येऊन गेले ते आपले माजी खासदार आणि लोकसभेचे संजीवी नाईक साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी जिल्हा आणि कौशल्य विभागाच्या माध्यमातून जो मेळावा या ठिकाणी पार पार पडलेला आहे त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळालेला आहे आणि असाच प्रतिसाद या ठिकाणी भविष्यात मिळावास ते पस्तीस कंपन्या इथे येतात त्यावेळेला तरुण ज्याला नोकरी पाहिजे त्याची शैक्षणिक पात्रता असेल परंतु कदाचित इंटरव्ह्यू मध्ये त्यांना जमत नसेल अशा वेळेला मार्गदर्शन देखील मिळेल काहींना नोकरी देखील त्या ठिकाणी मिळेल पण आम्ही जी संख्या तिथं काउंट केलेली आहे एक हजार नोकऱ्या उपलब्ध आहेत आजच्या घडीला जे आपले या ठिकाणी सध्या स्टॉल उपलब्ध आहेत त्यांच्याकडून एक हजार नोकऱ्या मिळणार आहेत एक हजारापैकी या ठिकाणी किती जणांना नोकऱ्या मिळतात आम्ही देखील उत्सुक आहोत ते पाहण्यासाठी परंतु आमची खात्री आहे की तरुणांना जे बेरोजगार आहे जे नोकरीच्या शोधात आहेत जे नोकरी आहेत परंतु त्याच्या व्यतिरिक्त नोकरीच्या शोधात आहेत परंतु व्यवसायाकडे जाण्याची इच्छा आहे अशा सगळ्यांसाठी हा असा रोजगार आज कोपरखेडणे येथे जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र ठाणे या कार्यालयाच्या वतीने आज या रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे तर आज या ठिकाणी पंचवीस पेक्षा जास्त कंपन्या उपस्थित आहेत प्रायव्हेट क्षेत्रातल्या खासगी क्षेत्रातल्या आपण स्वयंरोजगारासाठी जे अर्थसहाय्य करतात असे जवळपास दहा महामंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत आता यांनी जसा प्रश्न विचारला की खासगी क्षेत्रापेक्षा गव्हर्नमेंटच्या मध्ये कमी नोकऱ्यांचं प्रमाण आहे तर ही परिस्थिती सत्य परिस्थिती आहे की गव्हर्नमेंटमध्ये नोकऱ्यांचं प्रमाण सध्या कमी आहे पण ह्या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून माझं युवकांना असंच आव्हान असेल की खासगी क्षेत्रामध्ये खूप प्रमाणामध्ये नोकऱ्या उपलब्ध आहेत आणि आपण आपल्या जे फ्रेशर्स मुलं आहेत तर त्यांनी सुरुवात करावी म्हणजे त्यांनी खूप जास्त पगाराची अपेक्षा न ठेवता कुठ कुठून तरी सुरुवात करणं अपेक्षित आहे तर त्या त्या दृष्टिकोनातून त्यांनी आजच्या रोजगार मेळाव्याचा लाभ घ्यावा आणि आपल्या एक चांगल्या भविष्याची सुरुवात करावी अनुभव आल्याच्या नंतर त्यांना पुढे चांगल्या पगाराची नोकरी पण मिळू शकते तर अनुभव घ्या जरी या ठिकाणी नोकरी नाही मिळाली तरी आपल्याला नक्कीच माहिती मिळवायच्या माध्यमातून वेगवेगळ्या शासनाच्या ज्या योजना आहेत त्याची माहिती आपल्याला नक्कीच मिळणार आहे त्यामुळे जास्तीत जास्त युवकांनी याचा लाभ घ्यावा असं मी आज आवाहन करतो सर लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी सिटी नेटवर्क युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका